हाय गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या स्पेशल रेसिपी फनी व्लॉग या चॅनलमध्ये. तर बघा, मी आज बनवते कढी. यासाठी मी घेतलेला आहे ताक एक पॅकेट. तुम्ही दही पण घेऊ शकता आणि डेअरीहून पण आणू शकता. हे बघा, त्यामध्ये 2 चम्मच बेसन मिक्स केलेलं आहे मी आणि जास्त घेतलेलं नाही, कारण की जास्त जर गाढी हवी आहे तर तुम्ही जास्त घेऊ शकता बेसन. तर छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. गुठल्या राहू द्यायच्या नाही आहेत, कारण की कढी छान लागत मग. तर अशापैकी हे बघा, कढाईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये मी घातलेले आहेत राई. राई छान अशा तडतडू द्यायच्या आहेत. राई छान तडतडल्या ना त्यामध्ये आपण जिरे घालणार आहोत. हे बघा, छानपैकी तडतडू द्यायचे आहेत. जिरे घातल्याच्या नंतर आपण सुकी मिरची घातलेली आहे, 2 पूर्ण आणि एक अर्धी मिरची घातलेली आहे मी. तर मिरची पण छान अशी फ्राय होऊ द्यायची आहे. कढीपत्ता घातलेला आहे, कढीपत्ता पण घातलेला आहे ढेर सारा. आणखी मिरची आणि लसूणचा पेस्ट घातलेला आहे. खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला आहे मी लसूण आणि मिरची. तर आम्ही थोडे तिखट खातो, त्यामुळे जास्त मिरची घेतलेली आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे, छान फ्राय होऊ द्यायचं आहे आपल्या लसूण मिरची हे सगळं. आणि हे बघा, अशा प्रकारे लालसर होईपर्यंत मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मी मीठ टाकल्यानंतर हळद पण घालायची आहे. हळद कुणी कुणी घालतं, कुणी घालत नाही, तर मी घालते. हळदीमुळे छान कलर येतो, त्यामुळे मी घातलेली आहे हळद. मीठ अगोदर पण घातलं होतं, तर आता हे आपण घालून घेऊया यामध्ये. तर हे बघा, असं हलवत राहायचं आहे, कारण की गाठी होणार नाही. हे बघा, किती छान आपली कढी दिसत आहे. हे बघा, किती छान कलर आलेला आहे. तर असंच हे बघा, पाणी पण टाकलेलं आहे मी थोडंसं. त्याच वाटीला धुवून त्यामध्ये पाणी घातलेलं आहे मी. तर हे सगळं पाणी अंदाजानुसारच घालायचं आहे, कारण की पाणी थोडं जास्त घालायचं आहे. नंतर पण उकळी आल्याच्या नंतर जाड होऊन जाते, गाढी होऊन जाते. हे बघा, किती मस्त कलर आलेला आहे. आणखी परत मी मीठ घालत आहे यामध्ये. तर यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेऊया आणि तयार आहे आपली आता कढी. तर तुम्ही कढी भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत, कशाबरोबर पण कढी खूप छान लागते आणि एकदम टेस्टी लागते. आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर thank you video बघितल्याबद्दल. Thank you, bye bye. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला पुन्हा सांगते एकदा, पुन्हा चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे बघा, किती मस्त आपली कढी दिसत आहे.
हे बघा, भाकरीबरोबर तर एकदम मस्त लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि एकदम लवकर तयार होते, फटाफट तयार होते.